मी कदीर पठाण, कमळापूर राहणार.
हं. नेमकं क्या तकलीफ थी?
मा मला तकलीफ अशी होती, मला छातीत पा इकडं तिकडं चमका निघायच्या.
कहाँ पे निकल, कुठं निघत?
छा छातीत हृदयपाशी चमका निघायच्या.
हां.
मला लय कमीत कमी तीन वर्षापासून तकलीफ होती.
हां.
पण मी आता समोरलं इकडं आलो समोरलं नवगावला, तर मला समोर मी पंधरा दिवसाची त्यांची आयुर्वेदिक दवा घेतली, पण मला एकशे एक टक्का समोर फरक पडला.
हां.
नाही तर मी इतके पैसे घातले होते, कमीत कमी तीन ते चार लाख रुपये घातले होते. औरंगाबादला जाय, मुंबईला जाय, पुण्यापर्यंत गेलो मी, पण मला मला इतकी तकलीफ होती, रात्री झोप येत नव्हती असं.
पुन्हा मुंबई पूर्ण दाखवलं.
हां, पूर्ण इतके रिपोर्ट दाखवले, पण रिपोर्टमध्ये काहीच येत नव्हते.
त्या ठिकाणी काय दाखवलं?
रिप पूर्ण कोरा रिपोर्ट यायच्या. पण मला एक एक सहज माझ्या मित्रांनी सांगितलं, भाऊ नवगावला असा असा माणूस आहे फहीम डॉक्टर म्हणून, त्यांनी मला औषध दिलं पंधरा दिवसाचा. माझा पंधरा दिवसानंतर मला माझा रिझल्ट भेटला मला, आणि मी आता सध्या एकदम ठणठणीत आहे. मला आता सध्या काहीच तकलीफ नाही काहीचीच.
आता काही त्रास वगैरे नाही, बी पी शुगर हे ते काय?
आता काय बी बी पी बी शुगर, मी शुगर थोडीफार वाढेल आहे, पण बी पी एकदम कंट्रोल आहे. आता मला एकदम असा ठणठणीत वाटतो मला.
नो.